Me rise and shine company थेऊरमधून बोलत आहे. इथे किसानमध्ये आमचा स्टॉल आहे आणि rise n shine company ही केळी उत्पादनमध्ये अग्रेसर आहे. आम्ही जवळजवळ कमीत कमी चार लाख रोपं केळा चार करोड रोपं केळांची करत आहोत आणि tissue culture लॅबोरेटरीची लॅबोरेटरी आहे, जिथं आम्ही अगदी D B T testing, virus टेस्टिंगचे अति उत्तम दर्जेदार रोपं अशी तयार करत आहोत. tissue culture लॅबोरेटरीज आहेत, ज्या लॅबमध्ये जवळजवळ बाराशे महिला काम करत आहेत आणि इलायची म्हणा किंवा लाल केळी म्हणा, ही अशी सगळी उत्तमरित्या तयार होत आहे. ह्या इलायचीचा घड आहे, जसं शेतकऱ्यांना अतिशय चांगलं उत्पन्न मिळतं. लाल banana आहे, जी नाईन आहे आणि ब्ल्यू जावा आहे. ब्ल्यू जावा हल्ली अतिशय चांगला प्रसिद्ध होत आहे. खायला त्याची व्हॅनिलासारखी टेस्ट आहे आणि आईस्क्रीममध्ये किंवा मिल्कशेकमध्ये, स्मूदीजमध्ये त्याचा खूप उपयोग होतो. ही आपल्या सर एक एक एकमेव आपल्याकडेच ही ही रोपं तयार होत आहेत. शिवाय आम्ही कंपनीमध्ये जरबेराची पण रोपं तयार करतो आणि एकमेव अशी कंपनी आहे की जी आम्ही ब्रिडिंग करतो. खरं म्हणजे शेतकऱ्यांना, अनेक शेतकऱ्यांना प्रचंड फायदा होतो. आपल्या सर्वांना आज किसानच्या निमित्त अनेक अनेक शुभेच्छा. धन्यवाद.